येत्या काही दिवसांवर खरीप हंगाम येऊन ठेपला आहे, तरी महाराष्ट्रासह आपल्या विविध भागात प्रमुख पीक कापूस लागवड केली जात असते. सदर कापसाचे बियाणे हे बनावट व रासायनिक पद्धतीचे येऊ लागले. त्यामध्ये STBT या बियाणाला भारतात बंदी असून हे बियाणे व्यापाऱ्यांच्या व दुकानदारांच्या भूलथापांना बळी न पडता हे बियाणे वापरू नका, यातून शेतकरी बांधवांचं मोठं नुकसान होऊ शकते, असं प्रतिपादन उल्हास ठाकूर, तंत्र अधिकारी, गुणवत्ता विभाग, नाशिक यांनी केले आहे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी उल्हास ठाकूर, तंत्राधिकारी, गुणवत्ता नियंत्रण, नाशिक विभाग, नाशिक. कापूस उत्पादक शेतकरी बांधवांना एक विनंती करण्यासाठी मी आलेलो आहे. आपला खरीप हंगाम जवळ येत आहे. आपल्याला माहिती आहे, आपल्या भागातील कापूस हे मुख्य पीक आहे. परंतु गेल्या काही वर्षापासून आपल्या असं निदर्शनास आलं आहे की आपल्या भागामध्ये चोर मार्गाने, लपून छपून मार्गाने STBT, कुणी त्याला राऊंडअप BT म्हणतं, RRBT म्हणतात, हे कापूस बियाणं ज्याला भारतात बंदी आहे असे बियाणं इतर राज्यातून, परराज्यातून, जिल्ह्यातून आपल्या भागात येत असतं आणि त्याला भारतात बंदी असल्यामुळे त्या बियाण्याचे निकृष्ट दर्जाचं बियाणंसुद्धा यामध्ये समाविष्ट होण्याची शक्यता आहे. या STBT तंत्रज्ञानाचा फायदा फारसा शेतकऱ्यांना झाला असे कुठेही निदर्शनास आलेलं नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांनी या चोरून लपून येणाऱ्या बियाण्यांच्या भूलथापांना, त्या विक्रेत्यांना बळी पडू नका आणि आपलं नुकसान, आपल्या कुटुंबाचं नुकसान करून घेऊ नका. धन्यवाद.